नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पी एम किसान योजनेचे सोळा हप्ते सोळाव्या हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे. परंतु आता सर्व शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याची. तर मग मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता आपल्याला मिळणार का आणि मिळणार तर तो केव्हा मिळणार आणि किती मिळणार हे सर्व आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया आजची महत्त्वपूर्ण अपडेट. तर मित्रांनो, पी एम किसान यो- सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्त्याची तारीख ही फिक्स झालेली आहे. तर मग आता हा हप्ता आपल्याला केव्हा मिळणार आहे आणि किती मिळणार आहे? तर मित्रांनो, आता सोळा सतरावा हप्ता पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा आपल्याला अठरा जून रोजी मिळणार आहे. अठरा जून रोजी सकाळी साडेबारा वाजता आपल्याला हा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच अठरा जून रोजी आपल्याला सोळाव्या सतराव्या हप्त्याची जी रक्कम आहे तर ती आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर यामध्येच एक आनंदाची बातमी जी आहे तर ती आपल्याला पी एम किसान योजनेच्या दोन हजार रुपयांबरोबरच आता नमो शेतकरी योजनेचे सुद्धा दोन हजार रुपये, म्हणजे असे दोन पी एम किसान योजनेचे दोन हजार आणि नमो योजनेचे दोन हजार असे एकूण आपल्याला चार हजार रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर यासाठी आता शेतकरी बांधवांना नरेंद्र मोदी यांनी एक संदेशही दिलेला आहे, तोही आपण पुढे पाहू जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता हा जो आपल्याला शेतकरी हप्ता मिळत असतो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जो हप्ता मिळत असतो तर तो हप्ता शेतकरी बांधवांसाठी खूपच महत्त्वपूर्ण असा आहे. या योजनेमुळे सर्व शेतकरी बांधव अतिशय आनंदी आहेत. तर मित्रांनो, आता या योजनेमुळे शेतकरी आनंदी होऊन असं म्हणतात की महाराष्ट्रातील एक शे- महाराष्ट्रातील शेतकरी असं सांगतात की या योजनेमुळे आम्हाला आर्थिक सहाय्य मिळते. आम्ही या पैशांचा उपयोग बियाणे, खते आणि इतर शेतकरी शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू खरेदीसाठी करत असतो. म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना हा जो हप्ता मिळत आहे तर या हप्त्याचा उपयोग शेतकरी बांधव शेतीसाठी लागणारे बियाणे असेल किंवा इतर खर जो खर्च आहे तर तो खर्च पुरवण्यासाठी करत असतो. तर मित्रांनो, हा जो आता पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे तर तो सर्व शेतकरी बांधवांना बी बियाणे घेण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. म्हणूनच सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता शेतकरी बांधवांना सगळीकडेच आता पाऊसही पडलेला आहे, म्हणजेच आता सध्या पेरणीचे दिवस आहेत आणि सर्व शेतकरी बांधवांसाठी बियाणं खरेदी करणे हे सर्वात मोठं आणि सर्वात अवघड काम बनलेलं आहे. कारण तुम्ही तर पाहतच आहात की या अगोदर आपल्याकडे दुष्काळ पडला होता आणि सर्व शेतकरी बांधवांची जी ख जी पिके होती तर ती पिके ही खराब झालेली आहे. म्हणजे पावसाअभावी म्हणा किंवा दुष्काळाअभावी म्हणा, पाव सर्व पिकांचं हे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि त्यातच आता हा जो हप्ता मिळणार आहे तर या हप्त्याने सर्व शेतकरी बांधवांना अतिशय आनंद होणार आहे, कारण त्यांना नवीन पीक उभारणीसाठी जो जी मदत हवी असते तर ती मदत आता सर्व शेतकरी बांधवांना पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनेमार्फत मिळणार आहे. तर मित्रांनो, आता पी एम किसान सन्मान निधी योजनेचा योजनेबद्दल तेरा जून दोन हजार चोवीस पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा जाहीर करण्यात आला. या हप्त्याचा लाभ शेतकऱ्यांना अठरा जून रोजी साडेबारा वाजता वितरित करणार करण्यात येणार आहे. हा निर्णय पंतप्रधान कार्यालयाने जाहीर केलेला आहे. देशातील लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा देखील होणार आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी या योजनेची सुरुवात केली होती. तर मित्रांनो, आता देशातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर यासाठी आपल्याला कागदपत्रेही लागणार आहे. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेसाठी नोंदणी प्रक्रिया ही सोपी आहे. शेतकऱ्यांनी आपला आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि शेतीच्या जमिनीचे तपशील ऑनलाईन पोर्टलवरती नोंदवायच्या नोंदवावे लागतात. यामुळे शेतकऱ्यांचा वेळही वाचतो आणि श्रमही वाचतात. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना गाव पातळीवरही सहाय्य उपलब्ध करून दिले जाते. लोकसेवा केंद्र या योजनेसाठी शेतकऱ्यांना नोंदणी करण्यास मदतही करते. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना आता पी एम किसान सन्मान निधी योजनेमार्फत शेतकऱ्यांना नरेंद्र मोदी यांनी एक संदेश दिलेला आहे, तर तो संदेशही जाणून घेऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना संदेश दिला आहे की आपल्याला शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ मिळावा यासाठी सर्व कागदपत्रेही अद्ययावत ठेवा. यामुळे योजनेचा लाभ हा सर्व शेतकरी बांधवांना सहजपणे मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्यांची आणि आधार कार्डची माहिती ही तपासून घ्यायची आहे. त्यामुळे यो या योजनेचा म्हणजे पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची चार हजार रुपये आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. तर या योजनेचे पैसे जमा होण्यास कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही, यासाठी नरेंद्र मोदी यांनी सर्व शेतकरी बांधवांना हा संदेश दिलेला आहे. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या शेत आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.